शे सुरू करा. पुढील कॅमेरा मा पुढील मा कॅ री शॉर्ट तयार करा बटन आणि थेट शून्य वीस सेकंद श आघा ला श चॅट प श ला आघाडीचे शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
गुड मॉर्निंग मित्रांनो, या सर्वांनी लाईव्ह वरती फटाफट कमेंट करा छान छान. सकाळी सकाळी मस्त वातावरण आहे, पण आबाळ आहे वाटतंय, आबाळ आहे. चेहरा माझा दिसणार नाही हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि थंड थंड वातावरण सुटलेलं आहे. तर या पटापट लाईव्ह वरती. येलो अलर्ट जाहीर केलेला आहे रे भाऊ काही जिल्ह्यामध्ये पावसाचा. हा उद्यापासून होईल वाटतं सूर्यदर्शन, पाच सहा पासून. उद्या टीचर डे रे बापा, आणि उद्या आपले बाप्पा चालले रे भाऊ. <clears throat> बाप्पा त्यांच्या गावी जाणार, परत एका बारा बारा महिन्याने परत येणार. ही त्याचा पण व्हिडिओ बनवणार आहे मी, घाबरू नका.
लाईक श गोरख आहेर यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो गोरख दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वा गोरख दादा, काय म्हणतात? जागाच्या आपण तुमचं. <coughs> आ, चल उडाया. काय म्हणतो पाऊस पाणी मग?
चॅट प न श श आठ थेट एक एक आता पाहत आहेत एक लाईक.
धन्यवाद गोरख दादा लाईक केल्याबद्दल. ह शेतकरी माणूस हा शेतकरी माणसाला कधी विचार विसरणार नाही बरं का खरंच. ही आपली पक्की गॅरंटी असते.
एक थेट आठ श रि कॅ मा मा श च प्रीटी ऑफिशियल नियंत्रक लाईक डन बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
ओ आल्या आल्या आपल्या पत्रकार ताई पण आलेल्या आहे. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
हे गोरख आहेर हो झाला बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. काय म्हणते मग पत्रकार ताई? सॉरी बर का.
हे प्री चॅट पर ने श मा रि श आठ स थेट दोन दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
दोघांना पण धन्यवाद, प्रीतीताई गोरख दादा यांना पण. अं, या भावांनो लाईव्ह वरती सर्वांनी पटापट.
तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
<clears throat> हम्म.
थेट आठ श कॅ मा श ने च प्रीटी ऑफिशियल नियंत्रक दादा can live N H I N button सूचीमध्ये आहे सात आयटम.
नाही नाही, कम्युनिटी पोस्ट नाही वाचली काय? कम्युनिटी पोस्ट वाचली नाही तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कम्युनिटी पोस्ट वाचायची असती ना भाऊ. काल मी कम्युनिटी पोस्ट लिहिली होती दुपारून.
चॅट निर शे मा माय कॅ री शॉर्ट आणि थेट तीन आठ आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो आणि छान छान कमेंट करा. <clears throat> ओ सकाळी सकाळी या रे सकाळी.
तीन थेट शॉर्ट मा मा शे चॅट प्रीटी ऑफिशियल नियंत्रक वाचली ना पूर्णांक पाच दशांश तिसलं येणार होत बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
नाही ना ग ताई, येणार होतो मी पण जमलंच नाही ते फंडा आपला.
प्रीटी ऑफिशियल नियंत्रक तेवीस B G T A H A दादा फेस ब्लू स्माइलिंग बटन.
<clears throat> हो हो. हम्म. सर्व मित्रमंडळींना विनंती आहे, लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, कमेंट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> तर आपले व्हिडिओ पण बघत राहा मित्रांनो. खूप सारे आपले मित्रमंडळी आपल्याला भरभरून प्रतिसाद देत आहे. असा कोणता नवीन व्हिडिओ आहे तर तुम्ही नक्की मला नक्की सुचवा कमेंटमध्ये, जेणेकरून मी नवनवीन विषयावर कंटेंट तयार करेल.
चॅट नि शे मा श आ स थेट च अकरा आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. अकरा लोक आहे शिशीवरती.
च थेट आ श कॅ मा मा च प्रीटी ऑफिशियल नियंत्रक दादा माझं लाईव्ह बंद झाला face purple crying face pink tears eyes purple crying button सूचीमध्ये आहे दहा आयटम.
आज कसं होईल? कशामुळं असं होऊ शकत नाही ना, ते काहीतरी प्रॉब्लेम असेल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लाईव्ह कसा बंद होईल? तुझे तर व्हिडिओ चालू आहे ना, मग कशामुळे लाईव्ह बंद केलंय?
प्रीटी ऑफिशियल नियंत्रक आशिषला दिखावला चमूल eyes purple crying eyes purple crying button. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय राव, त्याला चालू द्यायला पाहिजे होतं ना लाईव्ह. आणि काय चुकीचं आहे, मला पण लय राग यायला लागला राव त्याचा आता.
शीतल मिरपगार नियंत्रक लाईक डन केली बटन.
धन्यवाद मावशी. हो मावशी, चालू द्या ना त्याची तिचे लाईव्ह प्रीतीताईची.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि मी तर येईलच ना.
दो प्रीटी ऑफिशियल नियंत्रक लहान पोरा एन एच I दिखवायच ना eyes purple crying eyes purple chat निर शे मा मा र श अन स थेट पा नऊ आता पाहत आहेत तीन लाईक.
हम्म. काय झालं काका? लाईव्हच आहे ना. मग तेवढं काम केलं तवाच येतं ना, पैसे पैसे भेटते ना. हम्म, कम पैसे भेटते ना त्याचे मग.
पाच अकरा आता पाहत आहेत चार लाईक.
जाऊ द्या काका, लहान आहे, जाऊ द्या. नाही नाही, बंद नसेल झाली ती. <laughs>
पाच मी अन श र क म म न च एस पूर्णांक सात दशांश game hello from Saudi Arabia button.
जाऊ द्या. Hello भाई, नमस्ते नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सऊदी अरेबिया से आए हो, बहुत बहुत स्वागत है भैया. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें.
प्रीटी ऑफिशियल नियंत्रक यूट्यूब वाले नी बांदा कला आईज पर्पल क्राइंग बटन.
हो का? बरं नाही,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बंद कशामुळे झालं पण ते? तेच मला सांगायचं, फक्त पर परत ट्राय करून पाहायचं.
एस दो
S point seven Gamer, can you speak English language Batana?
No, only हिंदी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मुझे अंग्रेजी नहीं आते, आते थोड़ी फार आते, लेकिन हिंदी में बात करो भाई.
हे प्रीटी ऑफिशियल नियंत्रक लहान मुलं दुखू नको असा M S G N A N A email button.
Appeal कर मग तिथं, अपील कर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तिथं मी अपील केलं होतं ना, मग तवा हे झालं, याच्या पुढं नाही दाखवणार म्हणून. असं आहे का? बर.
चॅट शेअर करा बटन.
मी म्हणलं ते नाही केला, मी म्हणलं असं कसं होईल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
मा मा कॅ आठ स थेट स एकोणतीस आता पाहत आहेत पाच लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर.
थेट आणि शॉ री कॅम माय मा शेअर नि चॅट प्रीटी ऑफिशियल नियंत्रक के एस करा इच्छा बटन सूचीमध्ये आहे एकोणीस आयटम.
हम्म, तिथे ना एक ऑप्शन असतं नोटिफिकेशन मध्ये, ते का थांबा मग सर्च करावं लागेल ते.
हे
S point seven Gamer, okay, I will try to speak Hindi language Batana.
Okay okay sir,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे प्रीटी ऑफिशियल नियंत्रक के एस करा इच्छा. प्रीटी ऑफिशियल नियंत्रक please subscribe gamer button.
please subscriber game.
सक Ashish Dupare good morning दादा button.
Good morning Ashish दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नागपूरवाले नमस्कार. काय म्हणतो पाणी पाऊस?
तीन आशिष दुपारे यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो आशिष दादा, झाला का चहा पाणी तुमचा?
तीन आशिष दुपारे नमस्कार दादा बटन.
नमस्कार दादा, नमस्कार.
सक्रिय दोन चॅट न शे म म कॅ श आठ थेट आठ सहा आता पाहत आहेत सहा लाईक आठ थेट आणि श री कॅ मा शे च हे आशिष दुपारे लाईक बटन.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावानो. धन्यवाद दादा.
दोन आशिष दुपारे नमस्कार दा आशिष हे शीतल मिरपगार नियंत्रक कॅल लाईव्ह नहीं अल बटन.
अहो, मावशी तब्येतच बरी नव्हती माझी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
घ्यायचं होतं पाचला, पण सेटअप जमला नाही बरोबर. व्हिडिओ टाकला मी.
एस सेवन गेमर आप आप कहाँ से है? बटन.
मैं जालना महाराष्ट्र से भाई, इंडिया.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अब आ, आप आए हैं, मुझे बहुत ही अच्छा लगा भाई, सऊदी अरेबिया से. <laughs> वाह वाह, कैसे हो भैया जी?
दोन आशिष दुपारे पाऊस N H I H E button.
नाही का आमच्याकडं आभाळ आलेलं आहे भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हमारे यहाँ पे बादल छाए भैया.
हे चॅट ने शेअर मा माय कॅ री शॉ आणि स थेट नऊ नऊ आता पाहत आहेत सहा लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. नऊ लोक आहे शिशीवरती. हो याद बस तू.
नऊ थेट आणि श र कॅ मा शे च अमित कुलकर्णी कसा आहे बाळ तू बटन सूचीमध्ये आहे अठ्ठावीस आयटम.
मी ठीक आहे मावशी, सगळं ठीक आहे माझी तब्येत वगैरे. काल गेलतो दवाखान्यामध्ये.
सक्रिय प्रीटी ऑफिशियल नियंत्रक आशिष दादा जॉईन केले रिटर्न करा बटन.
आशिष दादा जॉईन केले, रिटर्न करा. करतील करतील.
सक्रिय कर प्रीटी ऑफिशियल नियंत्रक तीन कमेंट्स केले बटन.
तीन कमेंट्स केले. आता होईल तुझी लाईव्ह चालू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते एक वेळेस नाही होणार, पण होईल नंतर.
संदीप नियंत्रक. Good morning button.
Good morning Kakashree.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहात काकाश्री तुम्ही?
आशिष दुपारे अमित दादा नमस्कार बटन.
अमित दादा नमस्कार. त्या त्या मावशी आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट ने शेअर मा मा श आ स थे द सात आता पाहत आहेत सात लाईक.
अमित दादा कुठे गेले मावशी? <coughs> काल तर मला काहीच बोलता येत नव्हतं. <chuckles> कंटाळ कंट्रोल लावी बंद करून टाकली.
द थेट स आणि श र कॅ म मा शे च प्रीती ऑफिशियल नियंत्रक. किती दिवस नी H O I L live चालू आता माझी दादा बटन सूचीमध्ये आहे चौतीस आयटम.
होईल होईल. ते काय झालं असेल, होतं कधी कधी.
सक् अमित कुलकर्णी. मी मावशी आहे बटन.
मी मावशी आहे. अमित दादांची आई त्या.
सक्रिय करण्यासाठी प्री चॅट ने शेअर मा मा कॅम रि शॉर्ट आणि स थेट दहा सहा आता पाहत आहेत सात लाईक.
होईल होईल होईल. फक्त भरोसा ठेव.
थेट आणि श रि कॅमेरा बंद क म म श चॅट दो.
भरोसा ठेवायचा. खुद पे भरोसा रखो.
एस सेवन गेमर, अल्हम्दुलिल्लाह मैं ठीक हूँ, आप कैसे हैं? ये चलना औरंगाबाद ये साइड में है न, मैं एक बार औरंगाबाद आया था घूमने के लिए। बटन।
ओके ओके भैया.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म, अस्सलाम वालेकुम अस्सलाम. ईद का है यार ये भैया.
दो चॅट ने शे मा मा कॅ श आ
ऐसे ही सपोर्ट करते रहे ना भैया, और मेरे वीडियो कमेंट पे वीडियो बनाते रहे भैया. हाँ, कमेंट डालो वीडियो में. आ, आपका लाइव कब रहती है भैया? हमें भी आपका बारे में सुनना है. सऊदी अरेबिया का जो माहौल होता है उसके बारे में आपके मुंह से सुनना चाहता हूँ सर लाइव में.
शॉ र कॅ म म शे च प्रीती ऑफिशियल नियंत्रक. आशिषला दिखावला होता मी छोट नाही चालाटी सोळा अधिक लगता बटन सूचीमध्ये आहे छत्तीस आयटम.
हो हो, नाही नाही, दाखवायचंच नाही ना. बरं तू गाईडलाईन पण वाचायची. बरं तू लय खुश, खूप हुशार आहे बरं ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जाऊ दे, झाला असेल आता चुकून मुकून परत अप्लाय कर.
अमित कुलकर्णी. अमित पूजा करायला जात आहे आणि फोन घरी ठेवून जात आहे आता बटन.
हो का, बर. <chuckles>
सक्रिय करण्यास तीन चॅट निर्मा शेअर म कॅ र आ स थेट बा तीन आता पाहत आहेत सात लाईक.
जाऊ दे, काही टेन्शन नाही घेऊ, परत सुरू, परत अपील कर. नाही नाही, लाईव्ह त्याने बंद नसेल केली, ते कमेंट डिसेबल केले असेल त्यांनी.
बा थेट स आ श कॅ म म श च प्रीती ऑफिशियल नियंत्रक. के एस करायचन अप्लाय बटन सूचीमध्ये आहे अडतीस आयटम.
तिथं त्यांचं ईमेल आला असेल ना तिथं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट निर चॅट दो.
एस सेवन गेमर, अच्छा है आपके यहाँ बारिश हो रही है, लेकिन हमारे ये बहुत धूप हो रहा है। बटन।
ओके ओके भैया.
सक्रिय करण्या दो चॅट निर शे म म कॅ श आ स थेट बारा शून्य आता पाहत आहेत सात लाईक.
कुठं चाललं रे?
तेरा मिनिट एक आता पाहत आहेत सात लाईक. ते थेट आणि श कॅ श तीन अमित कुलकर्णी पाऊस आहे का बाळ तिकडे बटन.
नाही नुसतं आभाळ आहे आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ऊन पडलं पाहिजे. काही जिल्ह्यांना दिलेले ते नाही येलो अलर्ट. <clears throat>
तीन.
एस सेवन गेमर, आप आओ कभी सऊदी अरब घूमने के लिए बटन.
आज जाऊंगा भाई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दो चार ने श म म कॅ र श आठ स थेट ते तीन आता पाहत आहेत सात लाईक.
लाइक करो भाई, एस भाई. चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो, नए हो तो.
तेरा मिनिट तीन आता पाहत आहेत सात लाईक.
नाराज नाही व्हायचं. लय लहान आहे आशिष सर, जाऊ दे, जे झालं ते.
चौ चार आता पाहत आहेत सात लाईक.
आता लहान लहान पोरं येतातच ना. आता त्याला काय, मला नोटिफिकेशन आलं तर मी तिथं रिप्लाय केला.
शॉर्ट रि कॅम म म श ने चॅट दोन.
एस सेवन गेमर, आप आओ कभी सऊदी.
चॅट पर्याय bot chat filter bot chat निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट श लाईव्ह दोन.
एस सेवन गेमर, आप आओ कभी.
दो लाईव्ह श चॅट ने श मा चॅट अमित कुलकर्णी शिर्डी साईबाबाला ये नक्की बाळ तू बटन.
हो हो, येऊ ना, नक्की येऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. तीन चॅट पर्याय निर्माण शेअर मा म कॅम शॉ आणि स थेट पण एक आता पाहत आहेत आठ लाईक.
हम्म ऊन का शिकवतं काय मित्रांनो, सूर्यदर्शन झालं पाहिजे ही आपली इच्छा आहे.
पंधरा दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पंधरा मी दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
सो दोन आता पाहत आहेत आठ लाईक. सोळा तीन आता पाहत आहेत आठ लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. <laughs> जुने मित्र पण येतात आपले, पण नवीन जास्त येतात. गाडीच्या काट्यात पाणी बा.
सोळा सं एक आता पाहत आहेत आठ लाईक.
जाऊ द्या भावांनो, दुपारून घेऊ मग आपण लाईव्ह. तुम्ही काही येत नाही भावांनो, बरोबर एवढा प्रतिसाद मिळत नाही.
सो एक आता पाहत आहेत आठ लाईक. थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब ती मा माय.